नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी. तर बघूया आज 1 वाजल्यानंतरचे कांदा बाजार भावामध्ये काय बदल आहे तो. तर बघूयात लाईव्हमध्ये.
4050 रुपये, 4050 रुपये, चार चांगले चांगले. हा पावडर तर येणार नाही आज शेतकरी माल कसं सांभाळायची? हा, 4000 रुपये चांगले का? हा, 4000 रुपये. खाली बोल, खाली बोल. अरे अहो, नाही, असू द्या, पैसे द्यायचे त्यांना, आपल्याला घ्यायचे. हा चारच इकडं. हा 4000 रुपये, 4000, चार शेती माल भाजी येणार एक हाता जाळा थोडं कार्बन येणार. हा 4000 रुपये, चार बोललो. हा चार माल चांगला आहे. अरे राजा, फरक नाही. लाईट लाव. हा, अहो हेच आहे. अहो, आई फोन नाही, चाय नाही आपला. हा 4000 रुपये, 4000, 4000 रुपये, 4000 रुपये. मला चांगलं आहे. हे बघ, एवढे वापर आपण काय, आपण कोण त्यांच्याकडून काय पाहिजे ना? 3100, 3200, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500, 3500 रुपये, 35, 25 रुपये, 3525 रुपये, काही करू. हा 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 3550, 55 रुपये, 35 55, 3555 रुपये, 3555 रुपये, 60, 75, 3600 रुपये, 3600 रुपये, 3600, 3600 रुपये, 36. मग चल रे, मागच्या मार्केटला मग पैसे कमवून का. 3600 रुपये, 3600, 3625 रुपये, 3625, 3625 रुपये, 3625, 3625 रुपये, 36 बाहेर आहे. हा 3625 रुपये, 3625 जीएम करा. हा झाला 3600, 3700, 3800, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000, 25 रुपये, 50 रुपये, 4100 रुपये, 4100 रुपये, 4100, 4100, आपले नाही, आपले नाही. 41, 25 रुपये, 50 रुपये, एक काही आज जरूरत नहीं, आदमी स्टैंडर्ड है मेरे जैसा. 4150 रुपये, 4150 बाहर है, 41 बाहर है, 4150 रुपये, काही गरज नाही ना. बिंदास नाही. हा एक आपला नाही येत. 4150 रुपये, 4150 रुपये, तीन करा. हनुमंतराव भोळसराव पाटील. आता 2000, 4000 रुपये, 4005 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 4125 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4200 रुपये, 43, 25 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 75, 4300 रुपये, 43, 25 रुपये, 4325 रुपये, 4350 रुपये, 75 रुपये, 4400 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 4450, 75 रुपये, 4475 रुपये, 4475 रुपये, तीन करा. एनके आता.
काय? राग होण्यासाठी धरून राग तुम्हाला. हा झाला 1000 ऋषभ मालकी.
लालच आहे काय? लालच आहे लालच आहे का?
हा ऋषभ मालकी. हा 1000 बाकी पंचायती करूच नको.
1000.
हा 1000, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये. लय तोटा आलाय मागच्या मार्केटला. 1300 रुपये, 1300 रुपये, 1 13. हा.
झालंच नाही.
हा भाया, तुला सारं माहिती आहे ना आता काय.
हे काय राग आहे का? 31ला 15 मारेंगे.
बापूचा फोन तुला नाही आलं.
26.
हा झाला आपला बाया लोकांचा आहे.
3000.
हा झाला 4000 रुपये.
झालं झालं, एवढं तरी जाण ठेवली तुम्ही.
हा अरे भाया
एवढे तरी म्हणले ना.
तुलाच कधी तुझी जागा वेगळी आहे. हे खाली बोल, खाली बोल.
कोणती जागा वेगळी त्याची? काय म्हणले?
अरे तो अपकमिंगच आहे ना बाहेर तो.
3000.
हा चाल 3000, 3500, 3600, 3700 रुपये, 3700 रुपये, 3700, 3700 रुपये. बोलायचे का? हा 3700 रुपये.
मोठी जॉब आहे तुमची आज.
घेतलं तुमच्यासाठीच घेतलं.
अहो ये इकाना याच्यावर
3300.
हा बर, 3600ला मी पक्का आहे. हा 3600 रुपये, 3600 रुपये, 3600, 3600.
हे तर रात्रभर पक्के 38.
तुम्ही बोला, बोलायचं असलं तर किल्ल्या करू नका. हा 3600 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये, 1000 रुपये, 4000, 4000 डबल विकल.
किल्ल्यात काय संबंध आहे? तू समजून घेतो किल्ले. तू का अंगावर
हा झालं 1000, 2000, 3000, 4000, 4100, 4200 रुपये, 4200 रुपये. खाली बोर्ड, हे खाली बोर्ड दाखव. मला दाखव.
काय झालं?
हा 4200, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये, 4300, 4325 रुपये, 43 काय करलो.
तवा
हा 4325 रुपये, 4325 रुपये. तीन करा आरियल. हा झालं 2000, 4000 रुपये, 4000, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 4100 रुपये, 4100, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 4150 रुपये, 41 खाली पडवो.
खाली फोडा.
माऊली बघ. हा 4150 रुपये. त्याची माल भारी. हा 4150 रुपये. तुमचीच बीट होती, पक्के नाही का?
3800 पेटी.
3800, 4000 रुपये, 4025 रुपये, 4025 रुपये, 4025, 4025 रुपये, 4025 रुपये.
काय
काय करायचं माऊली? 4025 रुपये, हा 30 रुपये, 4030, 40 रुपये, 50 रुपये, 4050 रुपये, 4050, 4050, 55 रुपये, 4055, 75 रुपये, 4075 रुपये, 4075, 4000.
अरे पळत.
मुलीच गोण्या लय वेळ धरित तुम्हाला. रुपये 4000 अण्णा.
4ला वीक.
हा 4000 रुपये. तीन करा हनुमंतराव बळवंतराव पाटील.
मार्केटच्या 15ला 11 घे.
हा 4000, 4100, 4200, 4300, 4400 रुपये, 44, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 4500 रुपये, 45. बोर्ड मागची बोर्ड वरची बोर्ड. हा 4500 रुपये. पिण्या बोर्ड आहे. माल दाखव, पैसे घ्यायचे, पैसे द्यायचे. हा 4500 रुपये. कलर क्वालिटी बघून जा. हा 4500 रुपये, 4500 रुपये, 45. कलर क्वालिटी देखो. हाँ थोड़ा मिक्स है. हाँ, इसमें भी है ना, इसमें भी है.
आपण पाच
हा पक्का नाही केलो. हा 42, 43, 44, 4400 रुपये.
ए तसं नका घेऊ रे तुम्ही यार.
चालू चालता अंदाज आहे आपला तो निले भाऊ.
कसा
हा 4400 रुपये, 44. ही जाटूपट,
आमचे या भावात यश विकते कांदे आमचे.
ही जाटूपट चालूच राहणार आहे आपल्याला. हा 4400 रुपये, 4425 रुपये, 4425 ते मागचं 4425 रुपये.
कुठे
तीन करा नाही एनके.
विके विके 11ला 30 घे.
हा 30 गुण बदल नाहीत मला. हा झाला 2000, 3000 रुपये.
दोघांचे नसले तरी विके तुमचेच.
नाही, लय वेळा. हा, 3000 रुपये, 3000. एक दोन फोन कोण आहे? ए, कोण 1120 काय केलं? हा, 2000, 3000, 3100, 3200, 3500, 3600 रुपये.
मान 35 85.
हा, 35, 3600 रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, 3700 रुपये, 3700 रुपये, 25 रुपये.
36 85. 37 50.
हा, 3750 रुपये, 3750, 75 रुपये, 3800 रुपये, 38 25 रुपये, 3850 रुपये, 75 रुपये, 3875 रुपये, 3875, 3875 रुपये, 3875 रुपये.
मान 38 50 मान.
तीन करा डबल व्ही. हा हा, 1000 रुपये, 1000 रुपये, 1100 करा.
7ला 30 घे. डबल पिटिश करे.
आज आले 1000, 1100, 1200, 1500, 2000 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2500 रुपये.
136ला 7 घे.
हा हा, 2200, 2500, 3000 रुपये, 3000, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3300, 3400 रुपये, 3400 रुपये, 3425 रुपये, सव्वा बीट आहे ना. हा, 3500 रुपये, 3500 रुपये. तीन करा PTC.
1ला 7 घे.
आज आला 2000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये. राजू चालतंय का? 3000 रुपये तीन जयेश करा. आज आला 2000, 3000, 3100, 3200, 3500, 3600, 3700, 3800 रुपये, 3800, 3900, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000, चार राजू बाय.
2ला 6 घे.
हा, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000, 4000, 4000. आहे कोणी नाही? बरं, 3200, 3500 रुपये.
3500 रुपये पीटीसी.
हा, 3500, 5 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 35, 3600 रुपये, 36, 36.25, 36.5, 3700 रुपये, 3700 रुपये, 3700, 3700 रुपये, 3700 रुपये, 37, 37, 25 रुपये, 50 रुपये, 3750 रुपये, 3750 रुपये, 3750 रुपये.
36. माझे केलं सदोतीस.
तीन चार हनुमंतराव बळवंतराव पाटील. आज 2000, 3000 रुपये.
5ला 7 घे.
एक किती असेल HMS काय असेल ना, संपवून घेऊ. आज 2000, 2200, 2500, 2600, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000.